महर्षी कणाद यांना परमाणु सिद्धांताचा जनक असे म्हणतात. असे सांगितले जाते की आजपासून सुमारे सव्वीसशे वर्षापूर्वी त्यांचा जन्म गुजरातमधील द्वारकेजवळ प्रभास क्षेत्र येथे झाला. ते महान संत उल्का यांचा पुत्र. त्यांचे जन्मनाव कश्यप असे होते. अगदी लहानपणापासून त्यांना विविध गोष्टी जाणून घ्यायची फार आवड होती. त्यांनी प्रयाग, द्वारका, पुरी, काशी, बद्रीनाथ इत्यादी यात्राही केल्या होत्या. विविध देवदेवतांची ते पूजा करत. ते गंगा मातेचे भक्त होते. ते गंगेला आपली आईच मानायचे आणि तिच्याच कृपेने त्यांना दिव्य शक्ती प्राप्त झाल्या होत्या असेही ते म्हणत. लहानपणी ते रात्रीचे वेळी आकाशातील तारे तारका मोजायचे. खरे तर हे खूप अवघड काम होते, पण बाळपणापासून त्यांना विज्ञानाची खूप आवड होती हे यावरून आपल्याला कळते. त्यांचे कश्यप हे नाव जाऊन कणाद नाव कसे पडले याबाबत एक मजेशीर गोष्ट सांगतात की गंगा किनारी अनेक श्रीमंत लोक दानधर्म करीत असत. त्यावेळी गरीब लोकांना खायला देता यावे यासाठी तेथे सांडलेले धान्य गोळा करून ते आणायचे आणि कण गोळा करणारे ते कणाद. याशिवाय अशीही एक हकीकत सांगतात की एकदा ते एका जंगलातून एकटेच विचार करत चालले होते. त्यावेळी त्यांच्या हातात एक कसलेसे फळ होते. आपल्याच नादात चालत असताना आपल्या हातातील ते फळ नखाने कुरतडत होते आणि त्याचा एक एक कण काढून ते फेकून देत होते. सरतेशेवटी त्यांच्या हातात त्या फळाचा अगदी एक छोटासा कण शिल्लक राहिला आणि तो नखाने तोडता येत नव्हता. या गोष्टीचा त्यांनी मग खूप विचार केला व मग प्रत्येक गोष्ट अनेक कण एकत्र आल्यानेच होते या गोष्टीची त्यांना जाण झाली व त्यातूनच परमाणूच्या सिद्धांताची निर्मिती झाली असे सांगतात. अशा रीतीने कणावरून सिद्धांत सांगणारा तो कणाद असेही म्हटले जाते. कारण काही असो, त्यांचे कणाद हे नाव मात्र जगप्रसिद्ध झाले. असे हे कणाद त्यांना विज्ञान शिकण्यात आणि शिकवण्यात विशेष आवड होती. म्हणून त्यांनी विज्ञान संबंधित विषय शिकवण्यासाठी एका विशेष विद्यालयाची स्थापना केली होती. त्यासाठी त्यांनी वैषयिक दर्शन नावाचे पुस्तकही लिहिले होते. विज्ञान आणि नवीन संशोधनाव्यतिरिक्त ते एक महान संत होते.
तसेच ते महान विज्ञान विद्वानही होते. ते सर्व प्रकारच्या शास्त्रात पारंगत होते. विविध कलांचे त्यांना ज्ञान होते. अडीच हजार वर्षापूर्वीच्या या भारतीय महान संशोधकाला आजचे विज्ञान युग विसरूही शकत नाही, कारण त्यांनी त्या काळात केलेल्या परमाणूच्या संशोधनाला आजही खूप महत्त्व दिले जाते. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलेल्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी पुढीलप्रमाणे आहेत. एक, अनेक छोटे छोटे कण एकत्र आले की एका मोठ्या वस्तूची निर्मिती होते. म्हणजे अनेक छोट्या छोट्या कणांनी प्रत्येक वस्तू तयार होते. दोन, विज्ञानविषयक ज्ञान मिळवण्यासाठी आध्यात्मिकता महत्त्वाची असते. तीन, कोणत्याही नव्या गोष्टीची निर्मिती केल्यावर त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी केला पाहिजे. चार, ज्या निर्मितीचा लाभ सर्व ठिकाणच्या सर्व लोकांना होईल अशीच निर्मिती करायला हवी. पाच, कठोर परिश्रम आणि इमानदारी यांचे योगाने जगातील कोणतीही गोष्ट आपल्याला मिळवता येते. सहा, नवीन उत्पादन करण्याअगोदर त्याबाबतचा योग्य तो विचार आणि त्याचा चांगल्या कामासाठी उपयोग कसा होईल याची खात्री करून घ्यायला हवी. सात, विज्ञान शिकणे हे अवघड काम नाही. आठ, कोणतीही गोष्ट शिकण्याकरता एकाग्रता लागते. आणि नऊ, कोणतेही काम करताना शिस्त पाळायला हवी. त्यांनी केलेले महत्त्वाचे संशोधन म्हणजे त्यांनी पदार्थाचे वर्गीकरण नऊ उपवर्गात करता येते असे सांगितले. स्थिती, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिक, मन आणि आत्मा. आणि याचे उपवर्गीकरण चार प्रकारातून मांडता येते. एक, पार्थिव, दोन, जाणीवपूर्वक, तीन, परिणामावरून आणि चार, सापेक्ष. तसेच पंचेंद्रियांना ज्ञात होणारे विषय म्हणजे स्पर्श, शब्द, रस, रूप, रस आणि गंध. यापैकी शब्द म्हणजे ध्वनिकल्पना. यांनी जगात सर्वप्रथम अणुसिद्धांत मांडला. जगातील सर्व पदार्थ अणूंनी तयार झालेले असतात. परमाणू हे पदार्थाप्रमाणे भिन्न असतात, पण ते पंचेंद्रियांना कळत नाहीत, दिसत नाहीत. मात्र ते मोकळेपणाने म्हणजे वेगवेगळे राहू शकत नाहीत. ते म्हणतात जगातील प्रत्येक पदार्थाची वर्गवारी करता येते. पंचमहाभूते, काळ, अवकाश, मन आणि आत्मा अशी ती वर्गवारी आहे. ग्रहगती, नक्षत्रगती, ध्रुवाची जागा, सप्तऋषींचे भ्रमण, ताऱ्यांची उत्पत्ती, त्याचा उदय, अस्त, त्यांचा नाश हे सुद्धा नियमितपणे सुरू असते. चंद्र, सूर्य यांची ग्रहणे सुद्धा नियमितपणे होतात. परमाणूच्या संयोगाचा प्रयोगशील व पद्धतशीर अभ्यास करता येतो.
अणुपरमाणूंचा आद्य संशोधक महर्षी कणाद हे आहेत. हजारो वर्षापूर्वी यांना अणुकल्पना सुचली होती. हे जगातील खूप मोठे आश्चर्य आहे असेच मानले जाते.